नमस्कार मंडळी, गणगण गणात बोते. महाराष्ट्राच्या मातीत अनेक संत होऊन गेले, पण शेगावचे राणा श्री गजानन महाराज यांची कीर्ती अगाध आहे. आज आपण अशा एका महापुरुषाचा प्रगट दिन साजरा करत आहोत ज्यांनी आधुनिक काळात भक्तीचा नवा मार्ग दाखवला. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण महाराजांचे प्रकटीकरण, त्यांची राहणी, त्यांचे चमत्कार आणि त्यांच्या समाधी सोहळ्यापर्यंतचा संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ फक्त एक माहिती नाही, तर महाराजांच्या चरणी वाहिलेली एक भक्ती पुष्पांजली आहे. माघवद्य सप्तमी शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर शेगावच्या पवित्र भूमीत देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर एक तीस वर्षाचा तरुण प्रथम दृष्टीस पडला. तो दिगंबर अवस्थेत होता आणि उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होता. पण त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून बंकटलाल अगरवाल व दामोदर पंत थक्क झाले. पत्रावळीतील शिते खाणारा हा सामान्य भिकारी नसून साक्षात परब्रह्म आहे, ह्याची प्रचिती त्यांना आली. म्हणूनच Dasganu महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथात लिहिलं आहे, कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परब्रह्ममूर्ती, आलीसी प्रचिती बहुतांना. विशेष म्हणजे शेगावला येण्यापूर्वी महाराज अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्याकडे बालदिगंबर अवस्थेत राहिले होते असे मानले जाते. स्वामींनीच त्यांना त्यांच्या कार्याची अनुभूती दिली आणि गुरुदीक्षा देऊन शेगावी धाडलं. सहा फूट सडसडीत शरीर, तांबूस वर्ण, तुरळक दाढी आणि केस, अनवाणी पाय आणि आजानुलंब बाहू म्हणजेच गुडघ्यापर्यंत पोहोचणारे त्यांचे हात. त्यांच्या हातात एक चिलीम असे, ज्यावरून आजही त्यांची ओळख पटते. महाराज खऱ्या अर्थाने विरक्त होते. एखाद्याच्या घरात बेधडक शिरणं, जे मिळेल ते खाणं किंवा तीन चार दिवस उपाशी राहणं ही त्यांची रीत होती. त्यांना कपड्यांचे आकर्षण कधीच नव्हते. महाराजांच्या सुरुवातीच्या भक्तांपैकी एक गणपतराव जठार म्हणजेच जठार साहेब यांनी त्यांच्या दिगंबर अवस्थेबद्दल म्हणजेच नग्नतेबद्दल विचारलं तेव्हा महाराजांनी स्पष्ट सांगितलं की नर्थक गोष्टींना महत्त्व देऊ नकोस. ते खरोखरच देहभान विसरलेले जीवनमुक्त संत होते. महाराजांना काय आवडायचं तर त्यांना झुणका, भाकरी, मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या आणि पिठी साखर अतिशय प्रिय होती. गरिबाच्या घरी जे सहज मिळेल तेच महाराज आनंदाने खात. म्हणूनच आजही शेगावच्या भंडाऱ्यात पिठलं, भाकरी आणि आंबाडीची भाजी हा मुख्य प्रसाद असतो. त्यांना चहाचंही विलक्षण प्रेम होतं. चांदीच्या मोठ्या वाडग्यातून मिळणारा गरमागरम चहा पाहून ते बालकासारखे हरकून जात असत. महाराजांनी जरी बत्तीस वर्ष शेगावमध्ये व्यतीत केली तरीही त्यांनी विदर्भातील अनेक गावे पादाक्रांत केली. ते वारीसाठी दरवर्षी पंढरपूरला जात आणि नाशिकच्या ब्रह्मगिरी पर्वतावरही जात असत. इतकी दुर्गम ठिकाणी महाराज अत्यंत वेगाने चढून जात. त्यांनी कर्म, भक्ती आणि योग या तिन्ही मार्गांचे महत्त्व सांगितले. कीर्तनकार गोविंदपंत टाकळीकर यांना त्यांनी उपदेश दिला होता की पोटभऱ्या कीर्तनकार होऊ नका, तर निस्सीम भक्ती करा. जेव्हा महाराजांना त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ कळली तेव्हा त्यांनी ऋषीपंचमीचा दिवस निश्चित केला. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी महाराजांनी समाधी घेतली. पण समाधी घेण्यापूर्वी त्यांनी भक्तांना अभय दिले. आम्ही आहोत येथे स्थित, तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. लाखोंच्या जनसमुदायासमोर गुलालाच्या उधळीत आणि जय गजाननाच्या जयघोषात महाराजांचा देह उत्तराभिमुख स्थितीत समाधिस्थ करण्यात आला. एकोणीसशे सदुसष्टपासून सुरू झालेली Shegaon Palkhi आजही पंढरपूरच्या वारीत देहू आळंदीनंतर सर्वात महत्त्वाची मानली जाते. गजानन महाराज आजही त्यांच्या भक्तांच्या हाकेला धावून येतात. त्यांचे चरित्र सांगणारा श्री गजानन विजय ग्रंथ Dasganu महाराजांनी लिहिला, ज्याचा संस्कृत अनुवाद विद्वान पंडित श्री प्रसाद शास्त्री कुलकर्णी यांनी केला आहे. हा ग्रंथ वाचताना आजही महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव होते. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्याकडे महाराजांचा काही अनुभव असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. गणगण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ह्या प्रकट दिनाला हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करून महाराजांची महती सर्वांपर्यंत पोहोचवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja and Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. भेटू लवकरच नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.